ज्येष्ठ अभ्यासू पत्रकार आणि सोलापूर श्रमिक पत्रकार संघाचे माजी अध्यक्ष अविनाश व्यंकटेश कुलकर्णी यांचं शनिवारी तेरा जुलै रोजी सायंकाळी अल्पशा आजारानं निधन झालं ज्येष्ठ अभ्यासू पत्रकार तसंच सोलापूर श्रमिक पत्रकार संघाचे माजी अध्यक्ष अविनाश व्यंकटेश कुलकर्णी यांचं शनिवारी तेरा जुलै रोजी सायंकाळी अल्पशा आजारानं निधन झालं ते चौसष्ट वर्षांचे होते त्यांच्या पश्चात थोरले बंधू अजित पत्नी नीता मुलगी सुप्रिया असा परिवार आहे रविवारी सकाळी आठ वाजता पत्रकार नगर येथील राहत्या घरापासून अंत्ययात्रा निघून मोदी स्मशानभूमीत शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले गेल्या आठवड्यात ताप आल्यानं त्यांना अश्विनी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं होतं उपचारानंतर त्यांच्या प्रकृतीत सुधारणाही झाली होती परंतु शुक्रवारी दुपारनंतर पुन्हा अचानक प्रकृती खालावल्यानं त्यांना व्हेंटिलेटरवर ठेवण्यात आलं उपचार सुरू असतानाच अखेर शनिवारी सायंकाळी त्यांची प्राणज्योत मालवली अविनाश कुलकर्णी यांनी वर्षे पत्रकारिता केली दैनिक केसरीमधून त्यांच्या पत्रकारितेची सुरुवात झाली नंतर पुढारी तसंच संचार या दैनिकांसह वृत्तदर्शन या स्थानिक वृत्तवाहिनीत त्यांनी काही काळ सेवा बजावली सोलापूर श्रमिक पत्रकार संघाचे ते अध्यक्ष होते अत्यंत नम्र मितभाषी अभ्यासू पत्रकार अशी त्यांची ओळख होती पत्रकारितेतील योगदानाबद्दल त्यांचा अनेक संस्थांनी पुरस्कार देऊन गौरव केला होता अविनाश कुलकर्णी यांच्या निधनाबद्दल विविध क्षेत्रातील मान्यवरांनी शोक व्यक्त केला